मित्रांनो नमस्कार, KADAM AGRO या युट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तर मित्रांनो आज आपण वडद या ठिकाणी आलेलो आहोत. तर वडद बाजार ऍक्च्युली आहे कुठेही तुम्हाला सांगतो. अं, वडद बाजार हा संभाजीनगर जिल्ह्यामध्ये फुलंब्री या तालुक्यामध्ये आहे. जर तुम्ही या बाजाराला भेट देणार असाल तर सकाळी सहा वाजल्यापासून अकरा बारा वाजेपर्यंत हा बाजार चालतो. तर या बाजाराला तुम्ही नक्की विजिट करा आणि अं, तुम्हाला पूर्ण म्हणजे याच्या किमतीचा व्हिडिओ, म्हणजे इथं काठीवाडीचं प्रमाण जास्त आहे, काठीवाडीच्या शेळ्या इथं जास्त येतात. तर तुम्हाला सगळं डिटेल व्हिडिओ मी टाकणार आहे. तर मित्रांनो आमच्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा आणि शेअरही करा. तर मित्रांनो आणि चारा बियाण्यासाठी जर लागणार असेल तर कदम ॲग्रोशी नक्की संपर्क करा, तुम्हाला सर्व प्रकारचे बियाणे सुद्धा आम्ही उपलब्ध करून देणार आहे. तर आपण बघू या ठिकाणी बरीच लोक जमा लागलेली आहेत, किमती वगैरे विचारूया आपण सर्वांना, काय सांगतात बघू. तर आता तुम्हाला पिल्ल वगैरे दाखवतो आणि लोकांचे नंबर, त्यांच्याबरोबर माहिती इतर सर्व दाखवतो. तर लहान पिल्ल आहे तिथं काठेवाडीमध्ये. तर काठेवाडीपासून सुरुवात करूया कोपऱ्यातनं. तर ह्या कोपऱ्यातून तुम्ही बघू शकताय, तर ही काठेवाडीची पिल्ल आहेत. तर पिल्ल जी आहेत ती साधारण एक दोन अडीच तीन महिन्याची पिल्ल आहेत. ती पिल्ल विक्रीसाठी उपलब्ध आहेत. तर तुम्हाला त्यांच्या मालकाचा नंबर, कॉन्टॅक्ट नंबर, यात मेल फिमेल दोन्ही येतो बरं का. जे तुम्हाला पाहिजे ते तुम्ही चॉईस करून बघून खरेदी करू शकताय. तर आपण तुम्हाला त्यांचे नंबर देणार आहे. त्यांच्या आता बरेच कस्टमर येत चाललेले आहेत. अं, त्या आणि पलीकडे आहेत त्या ज्या दिसतात या शेळ्याही त्यांच्याच आहेत, म्हणजे या शेळ्यांबरोबर सुद्धा तुम्हाला पिल्ल मिळणार आहेत. तर आपण त्यांची मुलाखत घेऊ, त्यांची माहिती विचारू, त्यांना काय दर पडतील काय असा अंदाज त्यांना विचारू आणि ते तुमच्यापर्यंत आपण पोहोचवणार आहोत. तर मित्रांनो चॅनल बरोबर कनेक्ट राहा, नवीन नवीन तुम्हाला माहिती देणार आहे. तर बघू. दादा नमस्कार, नाव सांगा तुमचं.
मेरा नाम सय्यद सलीम है.
सय्यद सलीम. तुम्ही इथं बाजार समितीमध्ये आहे बरं, नियोजनासाठी.
हाँ हाँ.
बरं बरं, बाजार चांगला मोठा बाजार आहे. काय आवक जावक असते इथं?
आवक जावक काय चालूच राहतं आता, कमी जास्त कमी.
तरी एक दहा एक हजार शेळ्या येतात का?
नाही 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 चार पाच.
सात आठ हजार, चार पाच हजार शेळ्या येतात. बरं, आणि तिकडे पलीकडे आहे तो कटिंगचा माल वेगळा.
सगळं हा सगळं इथे नाही येत.
बर,
हे मग धरून ते धरून सगळं चालू.
होय, बर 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 बर, ठीक आहे ठीक आहे, धन्यवाद धन्यवाद.
इतका इतकं माल नाही येत आता, पंधरा वीस हजार माल नाही येत, दोन चार हजारात सगळं आपण.
होय, हा हा, बर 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 बर, म्हणजे तरी बऱ्यापैकी आहे बाजार मोठा आहे.
हा हा मोठा.
तर मित्रांनो ही पिल्ल आहेत. तर ही काठेवाडी सगळी पिल्ल मी दाखवतोय, ही काठेवाडीची पिल्ल आहेत.
काठेवाडी.
हा, तर आपण आता विजय सरांच्या बरोबर बोलूया, त्यांचा व्यवहार चालू आहे पुढे. विजय सर चाललाय का व्यवहार? होय, बरं बरं, सरांचं चालू आहे. त्यांची आपण डिटेल माहिती घेऊ, अजून विचारू लोकांना त्याच्या किमती वगैरे बघूया, काय म्हणतात, याचा मालक कोण आहे बघू. दादा कोणाचे आहे ते? तुमचे आहेत का? हो हो, या की इथं उभं राहा. जरा मित्रांनो आपण बघू त्याचे ओनर आले ते. जरा इथं उभं राहू पुढे समोर, माईक हातात जरा.
हम्म. थोडं घेऊन नाव सांगा तुमचं.
लाला शेठ.
होय, गाव कुठलं तुमचं?
गोमेगाव.
होय. अं, काय तुम्ही अं, ह्या बाजारामध्ये फक्त लहान पिल्लामध्ये करता का?
हा.
होय. ही कुठल्या जातीची पिल्लं म्हणायची?
हे गावरान देशी.
देशीमध्ये पिल्लं.
हा.
बरं बरं बरं. तो आणि हा बाजार चांगला आहे का म्हणजे खरेदी विक्री ठीक आहे?
हा हा चांगला, महाराष्ट्रात नंबर वन बाजार आहे.
होय, मोठा बाजार आहे.
हा, मोठा बाजार.
ठीक आहे ठीक आहे. आता मला एक अंदाज यांची किमती सांगू शकता का? ही यांच्या काय किमती पडतील?
हा. हे साडेचार हजार आहे.
साडेचार हजारांनी.
हा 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 होईल होईल.
म्हणजे तुम्ही म्हणताय मागणीत वयात काय कमी जास्त होऊ शकतंय, घेताना थोडंफार ऍडजस्ट करून तुम्ही देणार.
हा
तर यात पाठी बोकर सगळं येतं का?
हा हा पाठी भाऊ.
होय, बरोबर. तुमच्याकडे भरपूर किती प्राणी आहेत?
हे
होय,
हे तीस पस्तीस आहेत, पस्तीस.
बरं, पस्तीस चाळीस प्राणी आणलेले आहेत.
हा हा.
तर मोबाईल नंबर सांगा, जर कुणाला घ्यायचे असतील तर तुमच्यावर संपर्क केला तर बघून देऊ शकता तुम्ही.
ते मोबाईल नंबर पाठ नाही माझ्या.
नाही का पाठ?
मोबाईल नंबर पाठ नाही.
मोबाईल नंबर पाच रखना था ना तुम्ही व्यापारी बना.
नाही ना.
हम्म, असू असू बरोबर बोलत आहे.
हा
हा.
नंबर पाठ असेल तर लोक तुमच्यावर संपर्क करतात, त्यांना पण माहिती कळते बाबा कुणाला खरेदी करायचं तुम्हाला विचारून बाजारात लोक येतात.
हा हा.
तर नंबर पाठ करा आणि नेक्स्ट बाजार परत भेटू तुम्हाला, काय अडचण नाही. ठीक आहे, बघा.
बर बर.
तर मित्रांनो बघूया अजून पुढं कोण इथं मध्ये कोण कोणकोणते शेळ्या आहेत काय आहेत, तर बघू आपण सगळ्या सगळ्यांची सगळ्यांची मुलाखत घेणार आहे आपण शेळ्यांची वगैरे.
यायला बघा ना.
तर या दादाने पण पिल्ला आणलेले आहेत.
तीन बकरा वाली
होय. अं, दादा नमस्कार.
खड़ रहे बच्चे ले खड़ रहे.
हम्म. होय, ही हातात धरता का जरा?
दो बोकड़े उसके नीचे हाथ में ले.
हा.
तुम बात करो ना, मैं बात नहीं करनी.
हाँ, करना बात देखो कि शर्म आ रही.
बकरी बात करो, बात करो. अ, क्या इसकी क्या कीमत रहेगी बकरी की?
अरे बच्चे सीधे पकड़िए.
सोलह हजार रुपये, सोलह हजार.
सोलह हजार रुपये.
मतलब तीनों के साथ बकरी क्या एक एक का बोलो, क्या बोलो?
नहीं, तीनों एक साथ.
तीन बच्चे और बकरी के बोल.
होय,
दो बोकड़े एक पाटे बोलो उसकी.
दो बोकड़े एक
हाँ,
ठीक है, आपका नंबर बताओ.
पाटे.
नंबर बोलो उनको, टेलीकास्ट पे आ रहा हूँ.
एक्याण्णव शेहेचाळीस झिरो दो झिरो नऊ अठ्याहत्तर.
हाँ हाँ अट्ठावन हाँ हाँ हाँ. गाव कुठला तुमचं?
दानापुर.
दानापूर.
बरं बरं बरं, ठीक आहे ठीक आहे, धन्यवाद दादा. तर आपण बघू अजून पुढं कोण अं, शेळ्यांमध्ये चांगले घेऊन आले, कोण इथं मालक आहेत, कोण काय, बघू आपण त्यांच्याबरोबर माहिती घेऊ. याचं काळजी काय असते, बाजार तुम्हाला संपूर्ण कळावा ही मेन उद्देश आहे या शेळ्यांमध्ये. दादा कोणाच्या द्या तुमच्या इथे का? या की इकडे जरा. तर आपण बघूया या दादांच्याकडे देशीमध्ये आहे शेळ्या. हा, हे माईक जरा हातात. अं, नाव सांगा तुमचं वरदान.
कचरूनाथा महाजन, पाचोड.
अं, गाव कुठलं तुमचं? पाचपुरा.
हा,
होय, बरोबर. काय सांगता या शेळीची किंमत?
इथे सतरा हजार सांगितले.
ही गाभण आहे का?
आणि ही आले दोन पिल्ले, ही गाभण एक.
तिच्यावर दोन पिल्ले.
हा, दोन पिल्ले, सतरा हजार.
हिची किंमत सांगायला सतरा हजार. आणि व्यक्तित्व असेल हिचं तिसऱ्यांदा.
तिसऱ्या नाही.
आणि ही जी आहे ती दुसऱ्यांदा, म्हणजे गाभण आहे आता ही.
हा, ही दुसऱ्यानं पाडे. हा हा, गाभण यायला आली.
आणि ही तांबडी
तिला खाली पिल्लू होते खाली.
बरं. आणि पलीकडची काळी ती खाली आहे.
ती सडी खाली ती. हा हा, या प्रकार शिवाय व्यापार करतो.
अं, तुम्ही व्यापार करता शेळ्यांचा? होय, तुमचा नंबर सांगा, मोबाईल नंबर सांगा.
अठ्ठ्याण्णव झिरो चोपन्न पस्तीस.
हा हा हम्म. हम्म. होय, म्हणजे जर या बाजारात कोण आलं लांबून तर तुम्ही त्याला शेळ्या खरेदी विक्री करून देऊ शकताय?
हा हा, देऊ शकतो. हा हा,
होय, खात्रीशीर. होय, पिल्ल कुठल्या तिथे दाखवताय जरा पिल्लांना.
ते पिल्ले ते.
ही हा हा ही पिल्ल आहेत का?
हे पिल्ले हे दोन्हीचे.
बरं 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 ती तिची आणि ही बाकीची पिल्ल आहेत एक्स्ट्रा पलीकडचे, पलीकडे तुमच्याच आहेत का?
हा. दुसरं या शेळ्याचे, पलीकडे शेळ्याचे. हा, नाही, या या एवढेच आपल्याला.
बरं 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 बरं. तर नंबर सांगितला का?
हा.
तर मित्रांनो, दादांच्या अशा क्वालिटीची पिल्लं आहेत, तुम्ही त्यांच्यावर संपर्क करू शकता. गावरांमध्ये आहेत आणि मोठवाड जर शेळ्या पाहिजे असेल तरी तुम्ही त्यांच्यावर संपर्क करू शकता. पाटी बोकड जी काय लागेल ती. तर मित्रांनो, अजून पुढे बघू कोण अं, काय मालक आहेत, कोण काय सांगतंय माहिती आपण बघूया. बाजार बराच मोठा. याचं कोण मालक आहे इथलं? तुम्ही आहे का दादा? अ, या की इकडं. तर अं, मित्रांनो, अजून बघूया पुढं. ही एक लाईन आहे, अं, तर ह्याची पण विचारूया काय सांगतात, कसं सांगतात किमती. बोला. माईक धर का माईक, माईक धरून बोला. हा, नाव सांगा दादा.
आडनाव नाव अंकुश गुलाबराव कचकणी,
नाव नाव होय, गाव कुठलं?
नागोण्याची वाडी.
होय, बरोबर. तुम्ही व्यापार करता शेळ्यामध्ये?
व्यापार व्यापार.
होय. त्या जी आता ही हातात जी तांबडी शेळी आहे, तिची काय सांगितली किंमत?
एकवीस.
अं, गाभण आहे का कशी?
पार बोकड.